नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन वाढीबाबत सरकारचा मोठा निर्णय, आत्ताच पहा किती झाली वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या वाढत्या महागाईच्या काळात निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक स्थैर्य मिळावे या उद्देशाने केंद्र सरकारने एक महत्वाकांक्षी पेन्शन योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे देशभरातील लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र पेन्शनधारकाला दरमहा किमान 5,000 रुपयांची हमी देण्यात आली आहे. पेन्शनधारकांच्या आर्थिक सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत अनेक वृद्ध नागरिक आणि निवृत्ती वेतनधारक दैनंदिन खर्च भागवण्यासाठी संघर्ष करत आहेत. त्यांच्या या अडचणींचा विचार करून सरकारने ही नवीन पेन्शन योजना आखली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश पेन्शनधारकांना सन्माननीय जीवन जगण्यासाठी आर्थिक पाठबळ देणे हा आहे. योजनेची वैशिष्ट्ये आणि फायदे. किमान पेन्शन हमी, दरमहा किमान 5,000 रुपये पेन्शन थेट बँक खात्यात जमा, नियमित आणि विश्वसनीय पेमेंट व्यवस्था. आर्थिक सुरक्षा, स्थिर मासिक उत्पन्न, राहणीमानाचा दर्जा सुधारण्यास मदत, आर्थिक नियोजनासाठी स्थिर आधार. अतिरिक्त लाभ, महागाई भत्त्यात वाढ, वैद्यकीय सेवांवर विशेष सवलती, प्रवास भत्त्यात वाढ, बँकिंग सेवांमध्ये विशेष सुविधा. पात्रता निकष आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. वय मर्यादा किमान 60 वर्षे पूर्ण, कोणतीही कमाल वयोमर्यादा नाही. आवश्यक कागदपत्रे: वैध pension card, Aadhaar card, bank passbook किंवा खाते विवरण, भारतीय नागरिकत्वाचा पुरावा, वय आणि पत्त्याचा पुरावा. विशेष तरतुदी: विधवा विधूर पेन्शनधारकांसाठी विशेष सवलती, दिव्यांग पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त लाभ, वृद्ध पेन्शनधारकांसाठी प्राधान्य. अर्ज प्रक्रिया आणि पद्धती. योजनेसाठी अर्ज करण्याचे दोन पर्याय उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, सरकारी पोर्टलवर नोंदणी, डिजिटल कागदपत्रे अपलोड, ऑनलाईन फॉर्म भरणे, तात्काळ पावती मिळणे. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया, नजीकच्या पेन्शन कार्यालयात भेट, कागदपत्रांच्या छायाप्रती सादर, अर्ज फॉर्म भरणे, पावती प्राप्त करणे. महत्त्वाच्या सूचना आणि काळजी. बँक खाते व्यवस्था, आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक, खाते सक्रिय असणे गरजेचे, नियमित अपडेट्स महत्त्वाचे. कागदपत्रांची देखभाल, सर्व कागदपत्रे अद्ययावत ठेवणे, वेळोवेळी नूतनीकरण, सुरक्षित जतन करणे. योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख. सरकारने या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी विशेष यंत्रणा उभारली आहे. नियंत्रण व्यवस्था, नियमित देखरेख, तक्रार निवारण यंत्रणा, गैरव्यवहार रोखण्यासाठी उपाय. पारदर्शकता, online status tracking, SMS updates, helpline सुविधा. ही नवीन पेन्शन योजना निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक आधार ठरणार आहे. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाल्यास लाखो पेन्शनधारकांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य मिळेल. सरकारच्या या पावलामुळे पेन्शनधारकांच्या जीवनात सुधारणा होण्यास मदत होईल. पेन्शनधारकांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्रे सादर करावीत. योजनेबद्दल अधिक माहितीसाठी जवळच्या पेन्शन कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा सरकारी पोर्टलला भेट द्यावी. धन्यवाद.